Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, सुखसमृद्धीसाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी एक पूजा करायची असते. ती पूजा म्हणजे jivatichi puja, म्हणजे जरा जिवंतिकेची पूजा. ही खूप महत्त्वाची पूजा आहे. पूर्वी खूप प्रमाणात केली जायची, पण आता बऱ्याच महिलांना ती का केली जाते, कशा पद्धतीने करायची असते काही माहिती नाही आहे. त्यामुळे या पूजेचं प्रमाण कमी झालं आहे. पण ही अतिशय मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही पूजा आहे. तर आपण आज बघूयात ही पूजा कशी करायची आहे आणि त्या पूजेचं महत्त्व काय आहे आणि पूजा का करावी, या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता पूजन करायसाठी तुम्हाला जरा जिवंतिकेची प्रतिमा लागणार आहे. तुम्ही जे देवाचं जिथं साहित्य मिळतं तिथं गेल्यानंतर एक कागद मिळेल तुम्हाला. जरा जिवंतिकेचं पूजेसाठीचा कागद मागितला तर तो मिळतो, दहा रुपयेसाठी मिळेल, दहा रुपयेमध्ये तो कागद तुम्ही घरी घेऊन यायचा आहे. जसा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे तसा आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या देवांचे फोटो आहेत. तो कागद तुम्ही घरी घेऊन यायचा आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या जरा जिवंतिकेच्या फोटोमध्ये वेगवेगळ्या देवांचे फोटो आहेत. त्या वेगवेगळ्या देवांची फोटो का आहेत त्याच्या मागे कारणे देखील आहेत. सगळ्यात पहिला नरसिंहाचं चित्र दिसत आहे तुम्हाला. नंतर कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण दिसत आहे. मध्यभागी जरा जिवंतिका मुलांना खेळवताना दिसत आहेत आणि सगळ्यात शेवटी बुध आणि बृहस्पती दिसत आहे. ह्या सगळ्यांची फोटो एका कागदावरती असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांची पूजा का करायची आपण ते बघूयात. सगळ्यात आधी नरसिंह भगवानाची पूजा केली जाते. नरसिंह भगवान तुम्हाला माहीत आहे, भगवान विष्णूंचा अवतार आहे. भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी देवाने हा अवतार घेतला होता. दैत्याकडून भक्त प्रल्हादाचे रक्षण व्हावे म्हणून हा अवतार धारण केला आहे. आणि म्हणूनच आपण आपल्या मुलांचे रक्षण व्हावे, बाहेर म्हणजे बाहेरच्या जगातून वाईट व्यक्तींकडून आपल्या मुलांचे रक्षण व्हावे म्हणून आपण याचे पूजन केले जा करायचे आहे. आता दुसरा फोटो आहे कालियामर्दन करतानाचा श्रीकृष्णाचा. आता तुम्हाला माहि-, माहितीच आहे कालियामर्दन ज्यावेळी झालं त्यावेळी काय होत होतं, श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र हे खेळत होते आणि ते खेळताना त्यांचा जो चेंडू होता तो यमुनेच्या डोहात गेला आणि त्यांचा चेंडू जो आहे तो श्रीकृष्णानं बाहेर काढून आणला. म्हणजेच खेळणाऱ्या मुला खेळणाऱ्या आणि बागडणाऱ्या मुलांचे रक्षण श्रीकृष्णानं केले आहे. त्यामुळेच आपल्या खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांचे रक्षण व्हावे यासाठी आपण याचे पूजन करतो. त्यानंतर येतात जराजिवंतिका. त्या यक्ष कुळातील देवता आहेत.
आणि त्या देवतेचे पूजन केल्यामुळे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होते. म्हणूनच या जराजिवंतिकेचे या दिवशी पूजन केले जाते. सगळ्यात शेवटी आहेत बुध आणि गुरु. गुरु म्हणजेच बृहस्पती. बुधाचे पूजन केल्यामुळे आपल्या मुलांना चांगली बुद्धिमत्ता लाभते, आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त होते. आणि बृहस्पतीच्या प्रभावामुळे, बृहस्पतीचे जर पूजन केले असते त्याच्या प्रभावामुळे मुलांची शैक्षणिक प्रगती होते आणि म्हणूनच बुध आणि बृहस्पतीचे पूजन केले जाते. असं ह्या ज्या फोटोमध्ये प्रतिमा आहेत त्यांच्या मागचं शास्त्र आहे. आणि आता आपण बघूयात पूजा कशी मांडायची आहे. अगदी सोपं आहे. हा जो कागद आपण घेऊन येणार आहे तो एखाद्या पुठ्ठ्यावरती चिटकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो उभा करता येईल. नाहीतर तुम्ही भिंतीवरती देखील चिटकू शकता. आणि पाटावरती हे जे आपण पुठ्ठ्यावरती कागद चिटकवणार आहे जराजिवंतिकेचा तो ठेवायचा आहे. पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती तो कागद ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी सुप अक्षता ठेवून त्याच्यावरती सुपारी ठेवायची आहे गणपती म्हणून. सगळ्यात आधी गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. त्याला हळद, अष्टगंध, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत, आघाडा देखील अर्पण करायचा आहे आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जराजिवंतिकेच्या प्रतिमेला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ म्हणजे कापसाचं पौतं जे आपण करतो ते हळदी कुंकू लावून तयार करायचं आहे आणि ते प्रतिमेला घालायचं आहे. त्या त्यानंतर एखादं फूल आणि दुर्वा आघाडा अर्पण करायचा आहे. दूध आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या प्रतिमेला आपण दुधाचा आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपण ज्या ताटानं औक्षण करणार आहे जराजिवंतिकेला त्याच ताटाने आपल्या मुलांना देखील औक्षण करायचं आहे. ह्या अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला जराजिवंतिकेची पूजा करायची आहे. ही पूजा अतिशय महत्त्वाची आहे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, आयुष्यासाठी आणि त्यांच्या रक्षणासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही पूजा आहे. त्यामुळे श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी तुम्ही ही पूजा अवश्य करा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. Shri Swami Samarth.